पण दिसा ना की ह्या सगळ्या
दरवाजा लावावे, दरवाजा लावावे.
दरवाजा लावल्यावर दिसत. अयो, पदरच घ्यायला लागले वहिनी तर डोक्यावर.
आध्यक्ष
आंबेडकरांच्या कन्या आहे का, म्हणजे जरा स्वच्छ दिसल्या पाहिजे. तर नमस्कार सगळ्यांना. आमची चालली बघा इथं जयंतीची तयारी. तर सगळ्या आल्यात आहे. आज पहिल्यांदाच घरी आल्यात, कारण की पहिल्यांदाच नियोजन चाललंय एवढं सगळं, त्यामुळे सगळ्या पहिल्यांदाच आल्यात आहे. आता इथून पुढचं आ?
सगळं महिलांचं नियोजन.
हा, सगळं महिलांचंच नियोजन आहे. इथून पुढचे व्हिडिओ मस्त आता.
तिला कुठं जाता येत नाही मग तिच्या घरी आलो.
हा, जयंतीचं. आणि ह्या मावशी आहेत, अं, म्हणजे ह्यांच्या मामी ना, माहीच्या पप्पांच्या, हा, माहीच्या पप्पांच्या मामी. त्या पहिल्यांदाच ह्यांना व्हिडिओ मध्ये घेतल्या, नाही तर मी कुणालाच घेतलं नव्हतं इथं व्हिडिओ मध्ये. मी इथं पहिल्यांदाच व्हिडिओ.
ए, हात काढ की.
ए, इकडं बघ की पिलू. हा खो खो. हा, आलं का? ह्यांचे चेहराच नीट दिसना ते कॅमेरा.
ए, असं बस की जरा.
हा.
मग वाटतं ना आपल्या साड्या जुन्या.
अगं बाया. तर बघा, आता रात्रीच्या वाजल्या ते साडे अकरा आणि साडे अकरा वाजता आम्ही चाललोय. कुठं चाललोय तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओमध्ये काय दिसत नाही मी तर तुम्हाला, कारण की पूर्ण अंधार झालेला आहे. बाहेर काय बल्ब नाही, अंधार झालेला आहे. आता दिसेल थोडं तरी. बघा, माहीचा पप्पा कुलूप लावायला लागला, हातरून हे टाकले ते. आणि आता आम्ही चाललोय बाहेर.
मम्मी
कसली
बघ.
का बा?
सगळे लेकरं झोपले होते व.
हां
म्हणलं आता कोणीच नव्हतं आलं पण नव्हतं कोण.
हां.
मला उद्याच करावे सरळ.
मी मावशीला केलता की फोन सव्वा अकरा वाजता.
कधी गेलता? गेलता काय?
मग काय, खरंच मावशीला.
होय, ते मावशीचा काय फोन पण नाही आला, काय नाही.
हां, तुम्हाला नाही केला, मावशीला केलता. खरंच मावशीला व. तर बघा, इथं आहे ना, म्हणजे बचत गटात ज्या बायका आहेत ना, त्यांनी मिळून जयंती साजरी केली. म्हणजे बायका बायकांनी मिळून जयंती साजरी केली. आणि जयंती साजरं करायचं हे दुसरं वर्ष आहे बरं का. गेल्या वर्षी काय मला माहीत नव्हतं की इथे जयंती साजरी होती नाही होत. मग मीच त्यांना म्हणलं होतं की मला माहीत नव्हतं, आणि त्यामुळं मग मला ह्या वर्षी बोलवलं होतं त्यांनी घरीच. मग आपल्या इथं सगळं हे झालं होतं, वर्गणी ही काढून सगळ्या बायका बायकांनी मिळून इथं जयंती साजरी केली. आता माझं काय आजारपण असल्यामुळं मी काय एवढी वर्गणी दिली नाही, आपली फुल ना फुलाची पाकळी दिली <laughs> थोडीशीच. तर बघा किती मस्त असं संध्याकाळी मेणबत्त्याही लावल्या, रांगोळी काढली, झाडू मारला, तिथं पाणी मारलं आणि मेणबत्त्या लावायचं काम चालू आहे. संध्याकाळी केक कापायचा आहे बड्डेचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बड्डेचा केक कापायचा तेरा एप्रिलला. रात्री पावणे बारा वाजल्या होत्या आणि तयारी चालू होती त्यांची केक कट करायची. तर म्हणजे पहिल्यांदाच होतं, त्यामुळे ते आपण सगळ्या गडबड गडबड म्हणजे असं असं गडबडल्यासारखं होत होतं आणि माहीत नव्हतं कोणालाच म्हणजे जास्त. तर त्यामुळे बघा नीळ पण आणून ठेवली इथं.
नुसते निळ लावून
उतर खाली ओवळतो पण
नको.
डास कसलं चावायला लागले ते.
जरा वल्ल कराय पाहिजे तिथे.
तिकडं कसलं गेलं?
साखर कशाला ठेवली? काय असतं तेव्हा त्यांना नका आता त्यांचा बर्थडे म्हटल्यावर.
मला ये की बाहेर.
माही तर उतराना बी खाली आमची.
ये की होत हे कर की ये.
नाही येते.
अगं असं दिसतं ताट घेऊन असं
हा जा हो पुढे, चप्पल काढ.
ताट
इकडं असं म्हणायचं ना.
हा हा जा चप्पल काढ, चप्पल काढ.
नाही आहे काय असं बाबा दे. हो की जाऊ की जाऊ दे. हा नुसतं बाबा. हा हा असे उभा राहा की जरा आईला काढू तू फोटो ये.
हा उभा राहा इकडं बघ.
हा
हा
हा, दे.
निघला.
परी नाही उठले का? तुझी काय उठली असते मग मला पग घाल की मला आताच कपडे घाल की मला आताच.
हं?
आताच कपडे ते मग मगाच्या तर नाही मंडप टाकल्यापासून ते चालूच होतं. हम्म. पोरांना त्यांना
मम्मी.
काय नाही करत बाई ते. नाही काय करत. किती वाजले?
आताचा पण केलाय की व्हिडिओ. मग काय तुम्ही राहिलात मंडळी इकडं बसलेली आंधार आंधार इंधारची. मग काय काय उद्या उद्या क्लिअर निघेल व्हिडिओ.
उद्या उद्या चांगलं निघतं. आता नको घेऊ, उद्या उद्याच काढ.
उद्या चांग आता नाही, उद्या सकाळ टाकते. आताचा उद्या सकाळ.
अहो वाजतंय का नाही?
इकडं बघा मावशी, इकडं पण बघा. हा
तुमच्या ह्याच्यावर जायचं,
हा
झालं का?
हा
राहिले की ओमो धरत इकडे बाळा. ए ओम.
फाटकीने फक्त घे.
फोटो काढा पुढे
इकडं बघ, इकडं बघ.
थांबा दोन मिनिटं.
निळ वड निळ.
त्याला बी वाढ कृष्णाला.
दुधा कुठे गेला?
हरी.
बाळा.
थोडं मागं सरक. हा, थोडं वाकडं थांब की असं थांब की असं हा, बघ त्यांच्याकडे आता.
हा. हा, इकडं बघ, इकडं बघ.
थोडं हस की जरा त्यांच्याकडे बघून.
हा, निघला निघला.
एवढं रागाला जाऊ नको रे बाळा.
पाच चुके.
चला, करा केक कट नारळा.
ए, बाद झालं पिंटू.
आता काय साईडला घ्या आता.
ए, कृष्णा काप की.
चप्पल काढा.
राम झोपलाय अहो.
ए, धरा, आपण तिघीच आहे ना, एक- एक- तिकडून ये की काय जर.
माई, इकडं तू उभा राहा, इकडं उभा राहा, इकडं इकडं उभा राहा, इकडं वहिनी, इकडं व्हा, इकडं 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 उभा राहा की बाकीच्या बायकांनी.
आम्ही काय इकडून? आम्ही काय
माई, जा की पुढे, तो मामी पशी उभा राहा की त्या.
हाताला हात लावा.
पोळ ना.
पोळू द्या खाली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.